श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बुधवारी करायचा आहे आपल्या मुलांच्यासाठी हा एक उपाय. एक गुळाचा खडा ठेवायचा आहे या ठिकाणी की ज्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती जी आहे ती वाढीस लागते. हो, हा उपाय खरंच खूप कारगर आहे. तुम्ही एक वेळ करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. यासोबतच मुलांच्या बुद्धीत देखील प्रचंड अशी वाढ झालेली देखील दिसून येते आणि मुलं जे आहेत आपली ती मन लावून अभ्यास सुद्धा करायला सुरुवात करतात आणि शिक्षणामध्ये मुलांची भरपूर म्हणजे भरपूर प्रगती व्हायला देखील सुरुवातही होत असते. तर बुद्धीचे देव कोण आहे तर ते गणपती बाप्पा आहेत. बुद्धी आणि संकटांचं नाश करण्याची, बुद्धी प्रदान करण्याची ताकद गणपती बाप्पांच्याकडे आहे. प्रत्येक संकटाला, प्रत्येक विघ्नाचा नाश करण्याची देखील ताकद ही गणपती बाप्पांचीच आहे. यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. कोणत्या बुधवारपासून करावा तर तुम्ही कोणत्याही बुधवारपासून हा उपाय चालू करू शकता, सुरू करू शकता. तर किती बुधवार करावा हे जाणून घ्या. 11, 21, 51 जी तुमची इच्छा असेल असा संकल्प सोडा. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तसा तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की मी जो हा उपाय आहे तो सलग 11 किंवा 21 किंवा मग 51 किंवा 108, तुमची जशी इच्छा असेल तसा तुम्ही संकल्प सोडू शकता की एवढे बुधवार मी इथे येऊन हा उपाय करणार आहे माझ्या मुलांसाठी. आता किती मुलांच्यासाठी हा आपण उपाय करू शकतो तर मुलं कितीही असो तुमच्या घरामध्ये त्यांची नावं घ्यायची आहेत आणि फक्त एक वेळेस हा उपाय करायचा आहे. म्हणजे असं नाही की प्रत्येक मुलासाठी सेपरेट उपाय करावा लागेल का, तर नाही. बुधवारी तुम्ही एकदा जरी गेला, तुमचे जरी 4 मुलं असली तरी देखील बुधवारी तुम्हाला एक वेळ गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन यायचं आहे. तुमचा एक जरी मुलगा असेल तरी तुम्ही एक वेळ जायचं आहे आणि तुमची 4 असो, 2 असो, 3 असो, किती जरी असली तरी देखील तुम्हाला एक वेळेस गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये हे जायचं आहे. आता जाताना दुसरं काही नाही जमलं तरी आपल्याला अर्थातच गुळाचा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला गुळाचा एक खडा घेऊन जायचा आहे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आणि यासोबतच आपल्याला जास्वंदीचं, लाल जास्वंदीचं एक फूल देखील घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, गुळ अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवा व्यवस्थित आणि हा जो गुळ आहे तो गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ तुम्हाला ठेवायचा आहे. हे ठेवून झाल्यानंतर तिथेच बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि नंतर जो गुळ तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केलेला नैवेद्याच्या स्वरूपामध्ये तो आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आता घरी घेऊन आल्यानंतर हा जो गुळ आहे ते तुमच्या मुलांना खाऊ घालायचा आहे. आता मुलं तुमची किती असतील, 2 असो, 3 असो, 1 असो, जो गुळ तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केलेला तो तुम्हाला आपल्या मुलांना खाऊ घालायचा आहे प्रसादाच्या स्वरूपामध्ये. हा उपाय तुम्हाला सलग जसं की मी मगाशी म्हटलं 11, 21, 51 किंवा 108 बुधवार करायचा आहे. यासोबतच आपल्याला आपल्या कुलदेवीची छोटीशी सेवा बुधवारची करायची आहे. ती कोणती? तर ज्यावेळी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरातून पाठीमागे याल घरी, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुमच्याच घरात जिथे देवघर आहे तिथे देवघराच्या समोर आसन टाकून बसायचं आहे आणि 108 वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा. आणि कुलदेवीला देखील प्रार्थना करायची आहे की तुझी कृपादृष्टी माझ्या मुलांच्या वरती अखंड राहो आणि मुलांच्या आयुष्यामध्ये जी काही अभ्यासाच्या, शिक्षणाच्या बाबतीत, यशाच्या बाबतीत ज्या काही अडीअडचणी असतील त्या पूर्णपणे निर्विघ्न होत, पूर्णपणे पार पडोत, अतिशय चांगली माझ्या मुलांची ग्रोथ होऊ द्यात अशी प्रार्थना आपल्या कुलदेवीला देखील करायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना देखील करायची आहे. कशासाठी हा उपाय करत आहात हे आपल्या कुलदेवीला देखील सांगायचं आहे आणि गणपती बाप्पांना देखील सांगायचं आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे तो प्रत्येक कुलदेवीला लागू होतो. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे कुलदेवीची की ज्यामुळे कुलदेवी ही कायमस्वरूपी आपल्या मुलांच्या वरती एक सुरक्षा कवच निर्माण करण्याचं काम करत असते. यासाठीच आपल्याला हा जप करायचा असतो. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे आपल्या देवघरामध्ये, तर काही सुद्धा नाही. तुम्ही रोजची देवपूजा करायची आहे, रोजच्या रोज नैवेद्य आरती करायची आहे. ज्यावेळी तुम्ही जपाला बसाल त्यावेळी फक्त 2 अगरबत्त्या किंवा जर तुम्ही अगरबत्ती वापरत नसाल तर धूप लावायचा आहे आणि नंतर ती जी रक्षा आहे, ती जी विभूती आहे ती आपल्या मुलांच्या कपाळी एक एक टिळा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांना आपली कुलदेवी ही कायमस्वरूपी मदत करेल त्यांच्या अभ्यासामध्ये म्हणा किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही मुलं काम करत असतील, काहीही त्या मुलांच्या पाठीमागे अडचणी असो त्या सर्व दूर ठेवण्याचं त्यांच्यापासून आणि सर्व अडचणी दूर करण्याचं काम आपली कुलदेवी ही करत असते. तर यासाठी ज्यावेळी तुमचा हा जप पूर्ण होईल त्यावेळी ती जी विभूती आहे, जी रक्षा आहे, जी राख आहे ती तुम्हाला एका डबीमध्ये काढून ठेवायची आहे आणि रोजच्या रोज आपल्या मुलांच्या कपाळाला तो एक एक टिळा लावायला सुरुवात करायचा आहे. आता जर मुले इंग्लिश मीडियमला असोत किंवा खेड्यातल्या शाळेमध्ये असो, मुलांना कोणताही बुक्का अबीर लावलेलं चालत नाही. अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी आपली मुलं ज्यावेळी घरात येतील त्यावेळी आपल्या मुलांना हे लावायचं आहे. घरात आलेले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायला सांगायचे, देवाला नमस्कार करायला सांगायचा आणि नंतर तुम्ही ही जी विभूती आहे, ही जी रक्षा आहे ती तुम्हाला एक एक टिळा आपल्या मुलांना लावायचा आहे. थोड्याच दिवसात तुम्ही पाहू शकता की तुमच्या मुलांमध्ये अतिशय म्हणजे अतिशय खूप वेगाने बदल हा जाणवून येतो. बदल म्हणजे काय, तर मुलं अतिशय शांत होतात, त्यांचं मन अभ्यासामध्ये लागायला सुरुवात होतं, मुलांची बुद्धी जी आहे बुद्धिमत्ता देखील वाढायला सुरुवात होते, मुलं अतिशय म्हणजे अतिशय चपळ होतात आणि सुशील देखील बनतात. तर एवढे सगळे फायदे आहेत, यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे आणि तुम्हाला आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.